मी उत्तरार्धाला लागलेला कार्यकर्ता, मी न बोललेलं माझ्या तोंडी घातलं जातंय, संधी दिली नाही म्हटलं नाही, पण भास्कर जाधव पुन्हा थेट बोलले. भास्कर जाधव म्हणाले की मी न बोललेलं माझ्या तोंडी घातलं जातंय, पक्षाने संधी दिली नाही असं म्हटलं नाही. गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये माझ्या क्षमतेप्रमाणे मला पुरेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही, हा माझा शब्दप्रयोग आहे. कोणी दिली नाही, कोणत्या पक्षाने नेत्याने दिली नाही असा माझा आक्षेप नाही. त्या पुढे जाऊन मी म्हटलंय की हे केवळ माझ्याच वाट्याला आलं असं नाही, अनेकांच्या बाबतीत घडतंय, म्हणून माझे दुर्दैव आहे, हा दोष मी माझ्याकडे घेतला असंही त्यांनी म्हटलंय. तर पद मिळवण्यासाठी असं विधान करून राजकीय स्टंटबाजी केली जात असल्याची टीका भास्कर जाधव यांच्यावर केली जाते. याबाबत भास्कर जाधव म्हणाले, मी कुठलंही पद मिळवण्यासाठी कधी काम केलं नाही. गेली त्रेचाळीस वर्ष मी राजकारणात आहे. मी एवढी पदे उपभोगली आहेत, मी त्या काळी कधी अशी स्टंटबाजी केली नाही, आत्ता का करेन? बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार हे उद्धव ठाकरे आहेत. मी जे बोललो ते बाजूला ठेवलं गेलं, मी जे बोललो नाही त्याला प्रसिद्ध करण्यात आलं. मी कधी खोटं बोलत नाही. त्रेचाळीस वर्षांची माझी राजकीय कारकीर्द झाली आहे. कारकिर्दीच्या उत्तरार्धाला लागलेला मी कार्यकर्ता आहे. अडचणीच्या काळात आपल्या हातून चांगलं काहीतरी घडावं यासाठी माझी तळमळ असल्याचं भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे.
बोलवतो. सर्वसाधारणपणे एखादा विषय मी बोललो नाही आणि त्या संदर्भामध्ये काही जर बातम्या प्रसारित झाल्या तर त्याचाही मी कधी खुलासा करत नाही.
मोबाईल नाही, तुम्हाला दोन शेतामध्ये
आणि एखादा विषय जर मी बोललो तर त्या संदर्भात संदर्भामध्ये सुद्धा मी नंतर माझे बोललेले शब्द मी कधी मागे घेत नाही आणि मी कधी सारवासारव करत नाही.
लगेच.
परंतु आज आपल्या सर्वांना बोलवण्याचं कारण, गेले चार दिवस संपूर्ण प्रसार माध्यमं, खास करून इलेक्ट्रॉनिक मीडिया हा माझ्या नावानंच जवळजवळ व्यापला गेलाय अशी साधारण सर्वसाधारणपणे परिस्थिती दिसतीये. आणि त्यातले दोन चार मुद्दे जे ठळकपणे दाखवले जात आहेत त्यावरच मी फक्त माझं वस्तुस्थिती काय आहे ही आपल्या सर्वांच्या समोर ठेवणार आहे. पहिली गोष्ट, आपल्या सर्वांच्या समोर एक विषय जो आला तो म्हणजे मला शिवसेना पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली, हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातोय. मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल तर आपण नक्की प्रसारित करा. माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुरेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही, हा माझा शब्दप्रयोग आहे. कुणी दिली नाही, कुठल्या पक्षानं दिली नाही, कुठल्या नेत्यानं दिली नाही असा माझा आक्षेप नाही. त्याच्या पुढे जाऊन मी असं बोललो की हे केवळ माझ्याच वाट्याला आलं अशातला भाग नाही, हे असं अनेकांच्या बाबतीत घडतं आणि म्हणून हे माझं दुर्दैव आहे. हा दोष मी माझा माझ्याकडे घेतला, हा पहिला खुलासा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.